दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आता तुला मिळणार आहे. आज तू माझी आठवण काढलीस म्हणून मी तुझ्यासमोर आलो आहे. हा संदेश तू शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐक, कारण यात तुझ्यासाठी आशीर्वाद आहेत. ज्या आशीर्वादांची तू वाट पाहत होतास ते आशीर्वाद या संदेशामध्ये पुढील काही मिनिटात तुझ्यासाठी भेटणार आहेत. पुढील मिनिटे खूप महत्त्वाची ठरणार आहेत, म्हणून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. हा संदेश ऐकल्यानंतर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे, याची खात्री मी स्वतः तुला देतो आहे. आता तुझ्या जीवनात चमत्कार पाहून पूर्ण दुनिया हादरून जाईल. या क्षणी तुला असं वाटत असेल की हा संदेश ऐकून काहीही होणार नाही, पण या संदेशाने हजारो लोकांचे जीवन हे उज्ज्वल झालेले आहे. होय बाळा, तुला हे सांगायचे आहे की उद्या तुझा दिवस खूप चमत्काराने भरलेला असेल. देव तुझ्या सर्व संकटे, सर्व दुःख दूर करणार आहेत. तू जी स्वप्न पाहिली होतीस ती आता पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. येत्या काही दिवसातून तू अनुभव घेणार आहेस. या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नकोस, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि मला विश्वास आहे की हा संदेश तू शेवटपर्यंत नक्कीच ऐकणार आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त टाईप करा. देव म्हणतात, बाळा, घरात पाहिजे तेवढे तू दुःखी राहा, रडून घे, पण दरवाजा उघडताना नेहमी हसत चेहरा ठेवून उघड, कारण लोक तू किती दुःखी आहेस तेच पाहत असतात. जर गेलेला वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला तुम्ही विसरून जाणं योग्य आहे. बाळा, आजच्या काळामध्ये थोडं स्वतःला सांभाळून घ्यायला शिक, कारण जागे जागेवर वाईट लोकांचे विचार पडलेले आहेत. स्वार्थी, मतलबी, ढोंगी, धूर्त, कपटी लोकांना फोनमधूनच नाही तर आपल्या आयुष्यामधून डिलीट कर.
डिलीट तुला करता आले पाहिजे, बरोबर ना? होय, असे कमेंट कर. या जगामध्ये कोणाचीही मदत पैशांनी नाही केली तरी चालेल, पण चांगल्या व्यक्ती म्हणून तू गरज त्याची पूर्ण केलीच पाहिजेस. एका चांगल्या मनाची व्यक्ती नेहमीच गरज पुरवत असते. ते चांगले मन तुमच्याकडे आहे. सहमत असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि आपले भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बाळा, माणसं ओळखायला शिक. माणसं ओळखायची कशी? काही माणसं अशी असतात की जी पहिली कळत नाहीत, तर काही अशी असतात ती सहवासाशिवाय कळत नाहीत. काही अशी असतात की सहवासात राहून देखील कळत नाहीत आणि काही अशी असतात जे बोलतात ते करतात आणि काही बोलतात ते करत नाहीत आणि काही बोलतात एक आणि करतात एक आणि काही बोलतही नाहीत आणि करतही नाहीत. काही असे असतात की जे बोलून दाखवत नाहीत पण गोष्टी सिद्ध करून दाखवतात. आता तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणाच्यात बसायचे आहे. आपण शांत राहण्याचा प्रयत्न करतो, पण अगदी जवळच्या व्यक्तीने जर आपल्याला वारंवार छोट्या छोट्या गोष्टींवरून बोलून आपल्याला त्रास दिला असेल तर आपण किती वेळ शांत राहणार? अशा वेळी आपली सहनशक्ती संपून जाते. तर अशा वेळी काय करावे? अशा वेळी देवाचे नामस्मरण चालू करावे. कधी कधी आपण कामात असतो आणि अचानक व्यक्ती आपल्या काही गोष्टीवरून बोलते आणि आपला संयम तुटतो, तेव्हा काय करावे? तेव्हा आपण देवाचे ध्यान करावे आणि शांत राहावे. वेळेला जाऊ द्यावे, कारण वेळ प्रत्येकाची येते. आज त्यांची आहे, उद्या तुमची येणारच आहे. एकटे राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमी तुमच्याबरोबर कायमचे राहणार नाही. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तर समजून घ्या, तो माणूस चालक आहे, तो कोणाचाच होणार नाही. तुमच्या आयुष्यात तुमच्या हातात आहे बाळा, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून तुम्ही अपेक्षा करू नका. तुमच्या जवळचे सगळ्यात मोठे दौलत ती म्हणजे तुमची वेळ आहे. त्याला तुम्ही योग्य वेळी वापर करा. थोडा विचार करा. समजूतदार माणसाचं डोकं चालतं आणि असमंजस माणसाचे जीभ चालते. त्यामुळे डोकं चालवा, जीभ नाही. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणं चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबतात तेवढे तुम्हाला दाबून ठेवण्याचा प्रयत्न लोक करतील. आणि प्रत्येकाला स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. लोकांच्या ओझ्याखाली, दबावाखाली दबून राहण्यापेक्षा बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात ठेवा की जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांना आवडतो. पण बाळा, जगाला कोण आवडतं हे महत्त्वाचं नाही, देवाला कोण आवडतं हे महत्त्वाचं आहे. देवाला तुम्ही आवडतात. सहमत असाल तर मी देवाचा लाडका भक्त आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, तुझे सर्व भोग आता संपून जाणार आहेत. बंद नशिबाचे दरवाजे सुद्धा उघडले जाणार आहेत. तुझे नशीब आता उजळून निघणार आहे. आनंदाची बातमी तुझ्या आयुष्यात येणार आहे. तू मनापासून केलेल्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर तुला आता मिळणार आहे. त्यामुळे तू हार मानू नकोस बाळा. ज्यांनी तुला त्रास दिला आहे ते नक्कीच मागे राहतील. काही लोक दुसऱ्याच्या हृदयाचा विचार न करता त्रास देतात. ते समोरच्यांबरोबर हात मिळवण्याच्या आधीच हिशोब करतात की यांच्यापासून मला किती फायदा होणार आहे. होय बाळा, दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण जेव्हा वेळ स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे बनतात. दुसऱ्यांच्या चुका दाखवणारे त्यांना खूप आनंद होतो. जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनेमध्ये वाहत जाते त्याला कोणीही सहज पद्धतीने मूर्ख बनवू शकतो. बाळा, आज जरी तुझ्या दुःखाची वेळ असली तरी थोडा धीर धर, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ नक्कीच येते. कोणासाठी समर्पण करणे अवघड नाही, अवघड तर आहे अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमच्या समर्पणाची कदर आहे.
बाळा, झोप आणि निंदा करणाऱ्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. त्यामुळे तू किती संकटे आली तरी आयुष्यात हार मानू नकोस, डगमगू नकोस. आयुष्य काट्यांचा प्रवास आहे, धैर्य त्याची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळे चालतात, पण रस्ता जो बनवतो तोच खरा माणूस आहे. आणि त्या माणसाच्या पाठीशी सदैव या ब्रह्मांड नायकाची शक्ती आहे. विश्वास असल्यास गॉड is great काय टाईप कर. हा संदेश तुझ्या प्रियजनांना शेअर कर आणि सतत स्वामींच्या नामस्मरणात राहा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.